नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री राहुल गांधी, श्रीमती सुप्रिया सुळे आणि संजय राऊत या तिघांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीसाठी जे काही दोनशे सव्वा दोनशे दिवसाचा कालावधी होता, त्या कालावधीमध्ये एकोणचाळीस लाख मतदार कसे वाढले असा प्रश्न उपस्थित केला, which is a logical question. आणि त्यामुळं त्यांनी एक आणखी असं असं सांगण्याचा प्रयत्न केला की जे वाढलेले मतदार आहेत ते सगळेचे सगळे भारतीय जनता पार्टीचे मतदार कसे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पस्तीस हजार मतदान हे आमच्या विरोधामध्ये गेलं. आणि मग त्यांनी कामठी मतदारसंघ जो नागपूर शहराच्या जवळ आहे, जिथून चंद्रशेखर बावनकुळे आता आमदार झालेले आहेत, तर त्या मतदारसंघाचं उदाहरण सांगितलं. त्याची खूप चर्चा झाली. आपणही म्हटलं होतं की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा जो काही वाढलेल्या मताचा टक्का आहे तो कसा काय वाढला ह्याबद्दलचा खुलासा हा निवडणूक आयोगाने करायला हवा. पण I N C Indian National काँग्रेसला एक छत्तीस पानी एक पत्र हे निवडणूक आयोगाने पूर्वीच दिलेलं होतं, जेव्हा ई व्ही एम संदर्भामध्ये आणि वाढलेल्या मताच्या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित झाले होते. पण आता मी जे तुम्हाला आकडेवारी सांगणार आहे, तुमच्या मनातला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या दोन हजार चोवीस ह्यातला हा जो मुद्दा आहे की वाढलं मतदान कसं, ह्याचा जो संभ्रम आहे तो पूर्णपणे दूर होईल. कसा दूर होईल? तर दोन हजार चोवीसला हे जे मत वाढलेलं आहे ते खरोखरच फक्त दोन हजार चोवीसला वाढलं आहे का याच्या आधी पण महाराष्ट्राच्या निवडणुकामध्ये असं झालं आहे? आणि दिल्लीमध्ये आता जे सांगितलं जात आहे की दिल्लीमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाचा टक्का वाढला, म्हणजे मतदारांची संख्या, ॲडल्ट पॉप्युलेशन. कारण राहुल गांधी यांचं काय मत होतं की नऊ सव्वा नऊ कोटी महाराष्ट्रामध्ये ॲडल्ट पॉप्युलेशन, ॲडल्ट म्हणजे अठरापेक्षा अधिक वय असले, आणि मतदान किती झालं तर नऊ कोटी पंच्याहत्तर लाख, म्हणजे एकशे दोन टक्के. तर हे असं कसं, असा सगळा लॉजिकल प्रश्न होता. म्हणून निवडणूक आयोगाकडे असलेली जी आकडेवारी आहे त्याची नीट पडताळणी केल्यानंतर काही स्पेशली त्यातले जे तक्ते आहेत ते बघितले तर आपल्याला काय होतं बघा, की एकतर अत्यंत निसंदिग्ध शब्दामध्ये मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र आणि दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये हे जे मतदार वाढलेले आहेत ही अनियमितता नाही, हा पॅटर्न आहे. आणि तो पॅटर्न कसा आहे तर राहुल गांधी यांनी जो पत्रकार परिषदेत तो प्रश्न उपस्थित केला होता, महाराष्ट्रात एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झालेल्या लोकसभा निवडणुकीपासून ते वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान म्हणजे दोनशे पंधरा दिवसामध्ये एकूण एकोणचाळीस लाख साठ हजार मतदार वाढले. पण आता मी दोन हजार एकोणीसच्या आकडेवारी तुम्हाला सांगतो. एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस या दिवसाला महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर म्हणजे एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या विधानसभा निवडणुकीपासून ते एप्रिल दोन हजार चोवीस मधील लोकसभा निवडणुकीपर्यंत म्हणजे एक हजार सहाशे बेचाळीस दिवसामध्ये मागच्या निवडणुकीतल्या आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये थोड्या थोडक्या नव्हे बत्तीस लाख दोन हजार वीस हजार मतदारांची भर पडलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रात पाच वर्षामध्ये साधारणतः हा ट्रेंड आहे. त्याला काउंटर करणारा प्रश्न काय होता की पाच महिन्यामध्ये जास्त कसे काय मतदार निवडले गेले. आता याची तीन उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. वीस एप्रिल दोन हजार चार रोजी झालेल्या लोकसभा निवडणुकीपासून तेरा ऑक्टोबर दोन हजार चार म्हणजे त्याच वर्षी रोजी झालेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान म्हणजे एकशे शहात्तर दिवसामध्ये गेस करा एकोणतीस लाख पन्नास हजार एवढे मतदार वाढलेले होते. म्हणजे आत्ताचा दोन हजार चोवीस ते चोवीसमधल्या जो कालावधी आहे त्या कालावधीपेक्षा कमी कालावधीमध्ये एकशे शहात्तर दिवसामध्ये एकोणतीस लाख पन्नास हजार मतदार वापरले वाढले होते. आता मी पुढची तीन उदाहरणं तुम्हाला सांगतो. दोन हजार नऊला ह्याच कालावधीमध्ये लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये तीस लाख मतदार वाढले होते. दोन हजार चौदाला लोकसभा निवडणूक विधानसभा निवडणुकीमध्ये सत्तावीस लाख वीस हजार मतदार वाढले होते आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये हे प्रमाण ड्रास्टिकली कमी झालं. दोन हजार एकोणीसला मात्र केवळ अकरा लाख नव्वद हजार म्हणजे साधारणतः बारा लाख मतदार वाढलेले. म्हणजे या वाढलेल्या मतदाराची जर आपण सरासरी काढली तर दोन हजार चोवीसमध्ये एकोणचाळीस लाख सहा हजार जे मतदार वाढले, दररोज लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान दररोज किती मतदार ॲड झाले? अठरा हजार चारशे चौतीस. हेच प्रमाण दोन हजार चारमध्ये जेव्हा एकोणतीस लाख पाच हजार मतदार वाढलेले आहेत त्यावेळेला हेच प्रमाण दररोज सोळा हजार सातशे ब्याऐंशी मतदार वाढलेले आहेत. आता यावरून काय स्पष्ट होतं तर दोन हजार चार आणि दोन हजार चोवीस या दरम्यानची मतदार यादीतली मतदानाची वाढलेली मतदार संख्या याच्यात काहीही अनियमितता नाही. म्हणून मी त्याही दिवशी म्हटलं होतं की अधिक अभ्यास करून जर तुम्ही प्रकट झालात तर तो मुद्दा दीर्घकाळ चर्चेमध्ये राहतो आणि मग नंतर असं दिसतंय की हा मुद्दा कुणी फारसा चर्चेत आणलेला नाही. आता दिल्लीमध्ये काय झालं ते पण बघू. दिल्लीत सुद्धा महाराष्ट्राप्रमाणेच मतदार वाढले असं म्हणतात. पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या लोकसभा निवडणुकीपासून पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आता जी निवडणूक आली झाली विधानसभा निवडणुकीपर्यंत दोनशे छप्पन दिवसामध्ये दिल्लीमध्ये तीन लाख नव्वद हजार मतदार वाढले. दिल्ली हे काही पूर्ण राज्य नाही, पण आठ फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी झालेल्या विधानसभा निवडणुकीपासून ते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत एक हजार पाचशे अडुसष्ट दिवसामध्ये, जसा मी आधी तुम्हाला लोकसभा निवडणुकीचा फरक सांगितला त्याप्रमाणे चार लाख सोळा हजार मतदार वाढले होते. आता मागच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघादरम्यान काय घडलंय? बारा मे दोन हजार एकोणीस रोजीच्या लोकसभा निवडणुकीपासून ते आठ फेब्रुवारी दोन हजार वीस रोजीच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत म्हणजे दोन हजार बहात्तर दिवसामध्ये दोनशे बहात्तर दिवसामध्ये चार लाख सत्तर हजार मतदार वाढलेले आहेत.
एप्रिल दोन हजार चौदा ते फेब्रुवारी दोन हजार पंधरा दरम्यान पुन्हा लोकसभा निवडणुकीत सहा लाख दोन हजार मतदार वाढलेले आहेत. डिसेंबर दोन हजार तेरा ते एप्रिल दोन हजार चौदा या काळातल्या एकशे सत्तावीस दिवसामध्ये तब्बल सात लाख सात हजार मतदार वाढलेले आहेत. आता हे वाढलेले मतदान कशामुळे, तर त्याचे परिणाम करणारे महाराष्ट्रातले घटक पण मी तुम्हाला सांगतो. एक, मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची कार्यक्षमता. कारण ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली महाराष्ट्रामध्ये, मी ज्या पुण्यात उभा आहे त्या पुण्यात, ठाण्यात, मुंबईत अत्यंत कमी मतदान झालं. कुलाबा मतदारसंघामध्ये तर रेकॉर्ड ब्रेक कमी मतदान झालं. कुलाबा मतदारसंघातल्या मतदारांनी विधानसभेला पण तो ट्रेंड कायम ठेवला, पण थोडंसं प्रमाण वाढलं. ते अत्यंत कमी झाल्यानंतर टीकेची झोड उठली आणि त्यानंतर निवडणूक आयोग सक्रिय झाला. त्यामुळं निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या आधी मतदार नोंदणी प्रक्रियेला वेगवेगळ्या पद्धतीनं भर दिला, हे एक कारण. दोन, लोकसंख्याशास्त्र आणि स्थलांतराचं प्रमाण प्रमाण. मोठ्या शहरामध्ये स्थलांतर मोठ्या प्रमाणात होत असतं, त्याचा परिणाम काही ना काहीतरी प्रमाणात मतदारसंख्येवरती होतो आणि शहरी मतदार हे ग्रामीण मतदारांपेक्षा तुलनेनं मतदानाच्या दृष्टीनं काहीसे निष्क्रिय आहेत, हे माझं पण फाइंडिंग आहे. राजकीय धोरणं आणि कल्याणकारी योजना. राजकीय धोरणं कुठली, तर आपला लोकसभेमध्ये दणदणीत पराभव झाला हे लक्षात आल्यानंतर महायुतीनं काय केलं असेल, तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मानणारे मतदार यांची संख्या वाढायला सुरुवात केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मैदानात उतरवलं. बरं, एवढंच नाही झालं तर हे जे मतदार जिथे नोंदवले गेलेत किंवा त्यांच्या त्यांच्या गावी आहेत त्यांना गाड्या भरून हे सगळे निवडणुकीतले उमेदवार हे त्यांना गावाकडे घेऊन गेले. ऑब्व्हियसली मतदानाचा टक्का वाढला, त्याचे परिणाम हे मतपेटीत झाले आणि त्या मतपेटीमध्ये मधल्या काळामध्ये लाडक्या बहिणी आणि तत्सम सगळ्या योजना आणि प्रत्यक्ष निवडणुकीच्या काळात वाटलेला पैसा या सगळ्यामुळं महायुतीला भरघोस मतदान पडलं. मी तुम्हाला निसंदिग्ध शब्दामध्ये सांगतो, श्री राहुल गांधी यांनी ह्या वाढलेल्या मतदारांच्या संख्येवरती जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याचा आज निकाल लागला आहे, जे मी आत्ता विश्लेषण तुमच्यासमोर केलं. म्हणून मी म्हटलं की आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. थांबूया.